दक्षिण सोलापूर तालु दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती इथं अवकाळी पावसात वीज कोसळल्यानं आठ वर्षीय लावण्य हनुमंत माशाळे या बालिकेचा दुर्दैवी अंत झाला.
जोरदार वादळ, सुसाट वाऱ्यासह शनिवारी झालेल्या अवकाळी पावसानं सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील अक्कलकोट, दक्षिण सोलापूर तालुक्यासह परिसरात धुमाकूळ घातला. त्यात शेतकऱ्यांच्या फळझाडांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अवकाळी पावसात वीज कोसळल्यानं आठ वर्षीय लावण्या हनुमंत माशाळे या बालिकेचा अंत झाला. ही हृदयद्रावक घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती इथं सायंकाळी चारच्या सुमारास घडली. गेल्या दोन दिवसात जिल्ह्यात ढगाळ वातावरण आणि उन्हाची तीव्रता अधिक असल्यानं कोणत्याही क्षणी अवकाळी पाऊस येण्याची चिन्ह दिसत होती. शनिवारी दुपारनंतर आभाळात ढगांनी प्रचंड गर्दी केल्यानं अगदी सायंकाळसारखा अंधार जाणवत होता. त्यातच सुटलेला जोरदार वारा जणू सोसाट्याच्या वाऱ्याचं र- रौद्ररूप धारण करून वाहू लागला होता. जोरदार वारं आणि विजांचा कडकडाट अशातच अक्कलकोट तालुक्यातील अनेक गावांना अवकाळी पावसानं झोडपून काढलं. त्याचवेळी सायंकाळी चारच्या सुमारास मुस्ती इथं वीज कोसळून लावण्या माशाळे ही आठ वर्षीय बालिका गंभीररित्या जखमी झाली. तिला उपचारासाठी खाजगी इस्पितळात नेण्यात आलं. तत्पूर्वी तिचा अंत झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. लावण्या ही मुंबईतील चेंबूर परिसरात हनुमान मंदिर एफ सी आय इथं तिच्या मात्यापित्यासह वास्तव्यास होती. तिच्या मावशीचं रविवारी एकवीस एप्रिल रोजी लग्न असल्यानं ती आजोळी आली होती. ती त्यांच्या घराच्या गच्चीवर चार सहा लेकरांसह खेळत होती. याचवेळी ही दुर्दैवी घटना घडल्याचं सांगण्यात आलं.